हडलगा गावाला बसची सोय करा, विद्यार्थी महाराष्ट्र एकीकरण समितीची मागणी. हडलगा तालुका खानापूर गावाला बस फेरी सुरू करावी अशा मागणीचं निवेदन गावचे विद्यार्थी व खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने खानापूर डेपो मॅनेजर महेश तिरकन्नावर यांना सोमवार दिनांक सत्तावीस रोजी देण्यात आले. हडलगा तालुका खानापूर येथील विद्यार्थी विद्यार्थिनींनी काल एक व्हिडिओ प्रसारित करून सरकारी बसची मागणी केली होती. याची दखल खानापूर महाराष्ट्र एकीकरण समिती व युवा समिती खानापूर यांनी घेत आज खानापूर बस डेपो मॅनेजर श्री महेश तिरकनवर यांची भेट घेतली व उपलब्ध करून देण्याची मागणी केली. मॅनेजर तिरकनवर यांनी त्या भागाचा सर्वे करून बस उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी खानापूर समितीचे अध्यक्ष सूर्याजी पाटील, युवा समितीचे अध्यक्ष धनंजय पाटील, माजी तालुका सभापती सुरेश देसाई, लक्केबैल पीकेपीएसचे माजी अध्यक्ष रवी पाटील व राजू पाटील उपस्थित होते.